ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामध्ये बहुजन विकास सेना पक्षाची स्थापना श्री राजेशकुमार पद्माकर शिर्के पक्षप्रमुखांनी केली पक्षाची स्थापना. प्रश्न पंच्याहत्तर वर्ष सुटले नाहीत असे ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी शहापूर तालुक्यात सुरुवात केली असून पहिला मुद्दा त्यांनी सुशिक्षित बेरोजगारांसाठी घेतला आहे. यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांसाठी तालुक्यात किमान तीन एम I D C उभारणार. शहापूर विधानसभा क्षेत्रात लघु पाटबंधारे विभागामार्फत किमान अठरा ठिकाणी लहान धरणे बांधून प्रत्येक धरणातून किमान पंचवीस ते तीस गावपाड्यांना ग्रेव्हिटी फोर्सने मिनी कॅनल काढून शेतकऱ्यांना शेतात बारमाही पाणी मिळवून देणार. माई बहिणींच्या डोक्यावरील हंडा उतरून शुद्ध पाणी मिळवून देणार. गोडाऊन झोन, चांगली आरोग्य सेवा देऊन चांगली व्यवस्था निर्माण करणार. चोवीस तास विद्युत पुरवठा, सर्व खेडोपाडी चांगल्या प्रकारचे रस्ते बनवणार. सुसज्ज असे नवीन बसस्थानक तयार करणार. सर्व शासकीय कार्यालय एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न करणार. तालुक्यात आसनगाव सहित सर्व रेल्वे स्टेशनच्या बाजूला बस स्टँड, रिक्षा स्टँड, शौचालय, पानपोई इतर सुविधा पुरवणार. शहापूर शहर व वासिंद शहर येथील टपरीधारकांना मिनी हक्काचे गाडी देऊन व्यापाऱ्यांना व नागरिकांना ट्रॅफिकच्या समस्येतून मुक्तता करण्याचा संकल्प करून वेगवेगळे फळ मार्केट, मच्छी मार्केट, फुल मार्केट, भाजी मार्केट असे विभाजन करून नागरिकांना चांगल्या प्रकारे सोयी पुरवणार. तालुक्यावर चुकीच्या पद्धतीने लागण्यात आलेल्या इको सेन्सिटिव्ह ग्रीन झोनच्या विलख्यातून मुक्तता करण्यासाठी आवश्यक तोच प्रयत्न करण्याचा संकल्प. आजपर्यंत शहापूर तालुक्यातील विद्यार्थी बाहेर शिक्षणासाठी जात असतात, त्यांच्यासाठी तालुक्यात मोठे मेडिकल व इंजिनिअरिंग कॉलेज आणण्याचा संकल्प करणार. सदैव जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष देऊन वेळच्या वेळी प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करणार व जास्तीत जास्त प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतमालाला व भाताला योग्य हमीभाव मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करणार. पत्रकारांसाठी सुसज्ज असे पत्रकार भवन उभारणार. दिव्यांग, निराधार यांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवणार. तसेच बहुजन विकास सेनेमध्ये त्यांची नियुक्ती ही पुढीलप्रमाणे असणार आहे. बहुजन महिला विकास सेना अध्यक्ष, बहुजन युवा विकास सेना अध्यक्ष, बहुजन युती विकास सेना अध्यक्ष, बहुजन कामगार विकास सेना अध्यक्ष, बहुजन शिक्षक विकास सेना अध्यक्ष, बहुजन ग्रामसेवक शिक्षक सेना अध्यक्ष, बहुजन वकील विकास सेना अध्यक्ष, बहुजन डॉक्टर विकास सेना अध्यक्ष, बहुजन विद्यार्थी विकास सेना अध्यक्ष, बहुजन वाहतूक विकसन अध्यक्ष, बहुजन रिक्षा चालक मालक संघटना अध्यक्ष, बहुजन गोडाऊन व कामगार विकास सेना अध्यक्ष, बहुजन वन कर्मचारी विकास सेना अध्यक्ष, बहुजन वीट उत्पादक विकास शेतकरी सेना अध्यक्ष, बहुजन बिल्डिंग मटेरियल पुरवठा विकास सेना अध्यक्ष, बहुजन शेतकरी विकास सेना अध्यक्ष, बहुजन दूध उत्पादक विकास सेना अध्यक्ष, बहुजन टपरीधारक विकास सेना अध्यक्ष, बहुजन फेरीवाला विकास सेना अध्यक्ष, बहुजन विद्युत कर्मचारी विकास सेना अध्यक्ष, बहुजन एस टी कर्मचारी विकास सेना अध्यक्ष, बहुजन माध्यमिक शिक्षक विकास सेना अध्यक्ष, बहुजन महाराष्ट्र राज्य कर्मचारी विकास सेना अध्यक्ष, बहुजन आदिवासी आश्रमशाळा शिक्षक
सगळं चालतं, ती पॉवर जर आपण ताब्यात घेतली नाही तर हे चित्र येणार नाही. त्यासाठी या सगळ्याचा विचार केला आणि म्हणून बहुजनांना सोबत घेऊन बहुजन विकास सेना करण्याचं संकल्प.
व्यावसायिक व्यावसायिकच्या दृष्टी दृष्टिकोनातून तुम्ही राजकीय पक्षाची स्थापना केलेली आहे, पण कशावर तुम्हाला त्रास होणार कुठल्या तुम्हाला
कर्मचारी विकास सेना अध्यक्ष, बहुजन महानगरपालिका कर्मचारी विकास सेना अध्यक्ष, बहुजन हॉटेल कर्मचारी विकास सेना अध्यक्ष, बहुजन दिव्यांग विकास सेना अध्यक्ष या प्रकारे पदोन्नती करून शहापूर तालुक्यात एक नंबरचा पक्ष बनवणार.
हा प्रश्न लक्षात घ्या, की मेलेला कुत्रा मेलेला कुत्रा कधी आग केलेली भाजत नाही. का मेलेला आहे?
तसेच इयत्ता चौथीमध्ये शिकत असताना वडिलांचे क्षेत्र हरपल्यामुळे गरिबी काय असते हे मला माहिती असून दोन हजार सतरा सालापासून आर पी एफच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि आता पक्षाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहील असे आश्वासन बहुजन विकास सेनेचे पक्षप्रमुख यांनी दैनिक ग्रामीण विचार व साप्ताहिक ठाणे सुविचार यांच्याशी बोलताना सांगितले.
ज्या माणसाने चौथीला असताना स्वतःच्या वडिलांचं ॲक्सिडेंट होऊन असं रस्त्यावर पडलेला बघितलं, ती परिस्थिती हा मेलेला कुत्रा आहे, का काय घाबरायचं? दुसरा विषय राहिला व्यावसायिकाचा. आमचे कुठले दोन नंबरचे धंदे जे काय असेल ते आता सगळ्यांचं असेल. तिसरा विषय असा आहे, तुम्ही कुठल्याही रोजगारामध्ये कोणाला घाबरता, भले जगेल ना तर वाघासारखं जगेल, तर वाघासारखं लढेल, वाघासारखाच भले आयुष्य कमी असेल.
परंतु सर
ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.
तिसरा विषय सांगतो आपल्याला की एक शेर बोलतो, जो शीशे के महल में रहते हैं ना, वो दूसरों के घर पे पत्थर नहीं फेंका करते. मला त्रास देताना कोणी जर हिंमत केली तर त्यांनी त्याचा विचार करावा.
पण सर तुम्ही
आणि मग
सर सर तुम्हाला सामाजिक काम करायचं होतं तर तुमची आर पी एस संघटना होती, त्या माध्यमातून तुम्ही करू शकले असते. पण असं समाजामध्ये असं वर्तवलं जातं, काही बोलतात का अतिशय चांगलं झालं आणि काही काहींचा उद्देश असा आहे की बाबा केवळ इलेक्शन आली म्हणून राजेश आताच का पक्ष काढला, या अगोदर का नाही काढला?
इलेक्शन आलं, इलेक्शन येतात जातात, सगळ्या प्रकारची इलेक्शन, लोकसभा आहे, विधानसभा, मग मी लोकसभेला पण काढू शकत होतो, विषय तो नाही आहे. आज आपण जो इथे आमदार देणार आहोत, मला उभं राहायचं आहे का? नाही. माझ्या मुलाबाळांना नोकऱ्या पाहिजेत का? नाही. पण ज्या मातीमध्ये जन्माला आलोय ती माती, ही माणसं आपली आहे आणि यांच्यासाठी या मुलाच्या हाताला जर आज काम नाही दिलं, या मा भगिनीच्या डोक्यावरचा हंडा जर नाही उतरला, इथं जर एम I D C नाही आल्या, शेतात शेतकऱ्याच्या जर पाणी नाही आलं तर भयावह परिस्थिती होईल. आणि म्हणून ही तयारी आम्ही पूर्ववत करत होतो आणि आता ती योग्य वेळ आहे. कधीतरी सुरुवात तर करायचीच होती ना, आणि त्यासाठी ही आता ही योग्य वेळ आमची.
दोन महिने निवड निवडणुकांना हे मोठं इंद्रधनुष्य तुम्ही हाती घेतलेलं आहे, हे पेलवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, परंतु तुम्ही जनस समाजामध्ये या दीड दोन महिन्यामध्ये कसे काय पोहोचाल?
अगदी बरोबर, बरोबर.
तुमच्या पदाधिकारी कसे निवडले तुम्ही? आता मोठमोठे काही सभा वगैरे तुमचे काही चालू आहेत का, भेटीगाठी चालू आहेत का, कसं काय तुम्ही हँडल करणार?
हे इंद्रधनुष्य नाही, हे शिवधनुष्य आहे. हे शिवधनुष्य पेलण्याची मी हिंमत केली ना, ही हिंमत करायला मला मायबाप जनतेची साथ आहे, तरुण वर्गाची साथ आहे, माता भगिनींची साथ आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांची साथ आहे. आणि त्यांच्या साथीसाठी आणि त्यांच्याच कामासाठी हा जनतेतला आमदार असेल, जनता उभा करेल, जनता निवडून देईल आणि जनतेसाठी कायमस्वरूपी काम करेल. त्यासाठी आमचं आतापासून संपूर्ण जिल्हा परिषद गट आपले फिरून झाले शहापूर, तालुक्यातले पंचायत समिती गण फिरून झालेत, गावागावात बसून झाले, सर्व समाजाच्या सर्व लोकांशी बोलून झालंय. इव्हन ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी पूर्व असो, भिवंडी पश्चिम असो, भिवंडी ग्रामीण असो, कल्याण ग्रामीण असो, इकडे माझं फिरून झालंय, वाड्यामध्ये पण फिरून झालंय आणि इगतपुरी इथपर्यंत फिरून झालं. मी जुन्नरला पण फिरून आलो या गोष्टीसाठी.
जिजाऊ संघटनेचा तिसरा पर्याय बोललं जातं. जर जिजाऊ संघटना आणि आपलं बहुजन विकास सेना हे जर एकत्र आले आणि युती होऊ शकते का?
हां,
समजा बायचान्स आपण असा विचार करू शकता का?
नाही, विषय कसा आहे, जिजाऊ संघटनाचं काम, त्यांचं कार्य याचं मी मनापासून आदर करतो. ते त्यांच्या लेवलवर चांगल्या प्रकारचं काम करत आहेत आणि मी पक्ष प्रश्न आहे आणि शिर्केंच्या पक्षाला, बहुजन विकास सेनेला आपण पाठिंबा द्यावा तर त्यांचं मी कधीही स्वागतच करेन.
हे जे आपल्या पत्रकामध्ये दिलेले आहे पूर्ण जे मुद्दे आहेत, बाबा गोडाऊन झोन झालं पाहिजे शहापूर तालुक्यामध्ये, माय भगिनींना पाण्याचा प्रश्न, हे खरोखर मुद्दे आपल्या यातून सुटणार असतील तर लोक तुमच्या पाठीशी राहणार आहेत. परंतु जर आपला तिसरा पर्याय म्हणून आमदार निवडून आला तर लोकां लोकांसाठी आपण काय कराल?
ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये मी, माझं तर वय आता समजा एकावन्न बावन्न असेल, पण जिथपासून मला समजतं तिथपासून बघतो, दोन्हीही आमदारांनी, मी वैयक्तिकरित्या ते माझे मित्र आहेत, आमचे खूप चांगले संबंध आहेत, परंतु या पन्नास वर्षात मी जे बघतो की या दोन्ही आमदारांनी या तालुक्यासाठी काहीच केलं नाही. या तालुक्याचं सोडा, या जिल्ह्यात पण, भिवंडी तालुक्यात पण एकही एम I D C नाही आहे, शहापूर तालुक्यात एक एम I D C नाही आहे. आज पाण्याचे प्रश्न, प्यायला पाणी देऊ शकत नाही, आपण शेतात पाणी देऊ शकतो आणि कसं द्यायचं ते मी तुम्हाला सांगितलं की छोटे छोटे अठरा ते वीस मिनी धरणं जी आपण बांधणार आहोत, त्या मिनी धरणातून एकाच बांधातून, एक उदाहरणार्थ आपलं कुडशेतचं घेतलं, एक शंभर मीटरचा बांध बांधला तर इतकं पाणी साठेल, जास्त शेतकऱ्यांच्या जागा जाणार नाही, जागा जाणार आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या, इकडे माहुलीच्या पट्ट्यात, इकडे चांदोटीच्या पट्ट्यात, तिकडे खर्डीला अमृतकुंभ करायला घेतलं आहे. असे अठरा ठिकाणं आहेत. वाशाळाचा भाग घ्या, डोळखांचा भाग घ्या, किनवलीचा भाग घ्या, टाकीपेठाचा भाग घ्या. आपली भौगोलिक स्थिती इतकी चांगली आहे की हाईटवर डोंगर आहेत. एक एक बंधाऱ्या एका बांधामध्ये पाणी जर साठलं तर वीस वीस पंचवीस पंचवीस गावात छोटे मिनी कॅनल पाच फुटाचे, दहा फुटाचे, तीन फुटाचे कॅनल काढले तर वीस वीस पंचवीस पंचवीस गावात एका बंधाऱ्यातून शेती येणार, शेतीला पाणी येणार आहे. मला सांगावं, शेतात पाणी आलं तर बोरवेलला येईल, विहिरीला येईल, आपोआप माय भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरेल, शेतकरी सक्षम होतील. गोडाऊन झोन आला तर शेतकऱ्यांना काय मिळणार आहे? शेतकऱ्यांची सात बारा महत्त्वाचा नावावर राहणार आहे, त्यांना डिपॉझिट्स मिळणार आहे, त्यांना चांगल्या प्रकारची भाडं मिळणार आहे, तिथं कामं होतील, तरुण पोरांना कामं मिळणार आहेत. सगळ्या प्रकारचे वायरमन असो, बांधकाम मिस्त्री असो, टर्नर असो, फिटर असो, वेल्डर असो, कलरवाला असो, अहो सगळ्यांना कामं मिळतील आणि हा तालुका सुजलाम सुफलाम होणार आहे. या पन्नास वर्षात जर यांनी काहीच केलं नाही आणि म्हणून आपण हे करायला घेतलंय, त्याचं कारणच ते की हे जनतेसाठी करायला घेतलं. आज अठरा तास मी काम करतो, चोवीस तासात रात्री बाराला झोपतो, पावणे सहाला उठतो. याचं कारण हे आहे की या दोघांनी काही केलं नाही आणि म्हणून जनतेला जनतेचा तिसरा सक्षम पर्याय ह्या तालुक्यात, या ठाणे जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी, आज बाजूचं घ्या ना, मुरबाड तालुका घ्या हो, पाच पाच एम I D C आहेत बघा, आज तिथले आमदार काय काम करतायत.
दोन आमदार पण अपयशी ठरले.
हां, तिथले रस्ते बघा, तिथलं जाऊन तुम्ही तुमचं गव्हर्नमेंटचे कार्यालय बघा. ज्या गव्हर्नमेंटच्या कार्यालयातून तालुक्याचा कारभार चालतो, अक्षरशः मला त्या कर्मचाऱ्यांची खरोखर कीव येते की ताडपत्री खाली अक्षरशः त्यांना तो कारभार करावा लागतो. हा गळकी स्थिती, आज चांगल्या प्रकारची मोठी इमारत तिथे होऊ शकते. काय अवस्था आहे पोल आपल्या पोलीस स्टेशनची, तहसील कार्यालयाची, काय अवस्था आहे आपल्या बस स्टॉपची, काय अवस्था आहे आपल्या रेल्वे स्टेशनची, त्या रस्त्यांची. म्हणजे हे प्रश्न जे आहेत हे सुटणार कधी?
शिर्के साहेब, दोन आमदार कुठले अपयशी ठरलेत? काय कोण आहेत आपले आमदार?
दोन आमदार कोण आहेत आता हे मी तुम्हाला वेगळं सांगायला पाहिजे.
काय नाव घ्या ना जरा.
इथं कोण निवडून आले होते?
बरोबर.
नाव घ्या ना जरा.
दोन आमदार आहेत, दरोडा साहेब आहेत आणि बरोडा साहेब आहेत, पांडुरंगजी बरोडा साहेब आणि दौलतजी दरोडा साहेब, दोन्ही आमदार आहेत.
परंतु शिर्के साहेबांनी सामाजिक प्रतिष्ठेच्या माध्यमातून त्यांना पूर्ण अनुभव आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं सामाजिक प्रतिष्ठानचं नाव आहे. शिर्के साहेबांच्या रू- रूपानं एक पक्षाला उभारी मिळालेली आहे, एक संस्थापक अध्यक्ष मिळालेला आहे आणि त्यांनी जे आता जे काही मुद्दे मांडले ते खरोखरच एक आश्चर्यकारक आणि अभिमानास्पद आहे. भविष्यामध्ये जे काही पक्ष आहेत त्यांना मात्र बहुजन विकास सेना या ही मात्र त्यांना धोक्याची घंटा दिल्याशिवाय राहणार नाही, कारण पूर्ण जनता कंटाळलेला आहे आणि त्यांनी जे मुद्दे घेतलेले आहेत ते अतिशय कळकळीचे, जिव्हाळ्याचे आणि जनतेच्या जिव्हाळ्याचे कळकळीचे मुद्दे आहेत. त्यामुळे शिर्के साहेबांनी काही पक्षाची स्थापना केली, त्यांना आमच्या संपूर्ण चॅनलकडून शुभेच्छा. या ठिकाणी आमचे पत्रकार अविनाशजी उबाळे, पत्रकार आमचे
सोनवणे.
सोनवणे साहेब आणि सहकार्य केलं त्याबद्दल या ठिकाणी आमचा दोन शब्द संपवतो. आणि शिर्के साहेबांना त्यांच्या भावी वाटचालीमध्ये पक्षाची उभारी येवो आणि त्यांचा आमदार या निवडणुकीमध्ये निवडून येईल अशी इच्छा बाळगून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्व इथे आलात आणि ह्या जनतेच्या कामासाठी आपला बहुमूल्य वेळ दिला, हातभार लावला, त्याबद्दल आपलं धन्यवाद मानतोच मानतो. कायमस्वरूपी अशीच आपण साथ द्याल ही अपेक्षा बाळगतो. त्या पलीकडे जाऊन सांगतो की या ज्या ज्या ठिकाणी सीट उभ्या राहणार आहेत ही जनतेचे आमदार असतील.
किती ठिकाणी सीट उभ्या करणार आहेत तुम्ही?
कमीत कमी आता पाच सीटचं तर आमचं फायनल झालेलं आहे.
कुठल्या कुठल्या?
शहापूर विधानसभा, भिवंडी ग्रामीण विधानसभा, भिवंडी पूर्व विधानसभा, भिवंडी पश्चिम विधानसभा, कल्याण पश्चिम.
शॉप.
वाड्यासंदर्भात बोलणी चालू आहे.
इगतपुरी संदर्भात बोलणी चालू आहे आणि अजून अनेक ठिकाणी बोलणी चालू आहेत.
कुठल्या पक्षाबरोबर तुम्ही युती करणार आहेत का स्वतःच लढणार आहेत?
आपण स्वतः लढणार आहोत. जर एखाद्या पक्षाने आपल्याला पाठिंबा दिला, त्यांना वाटले की बाबा यांचे विचार चांगले आहेत, त्यांचा निर्णय योग्य आहे आणि ते जर सोबत आले तर त्यांना आम्ही सोबत घेऊ ना.
ओके.
जनतेच्या कामासाठी जनतेने जर सोबत आलं तर काय हरकत आहे. आणि या मायबाप जनतेवर माझा शंभर टक्के विश्वास आहे. ही मायबाप जनता, हा तरुण वर्ग, हा सुशिक्षित वर्ग हा शंभर टक्के त्यांच्यासाठी लढणाऱ्या या पक्षाला साथ देईल आणि त्या पक्षाचे उमेदवार निवडून आणेल आणि स्वतः जनता हा ताब्यात कारभार घेईल, याचं पूर्ण मला शंभर टक्के ठाम विश्वास आहे. आणि आपल्या माध्यमातून हे जनतेला मी एक निवेदन करतो की हा पक्ष आपल्यासाठी आहे, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी आहे, ज्या पंच्याहत्तर वर्ष सुटल्या नाहीत. आपण सगळ्यांनी याच्यात यावं, त्या पक्षात सामील व्हावं आणि या पक्षातून आमदार निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी मदत करावी, स्वतःचे प्रश्न हातात घेऊन स्वतः सोडवण्यासाठी हे करा. मी तुम्हाला शब्द देतो की ह्या आमदारांकडनं सगळा कारभार तुम्हाला जसा हवा त्या पद्धतीने, मी ज्या पद्धतीने संकल्प दिलेत हे सगळे मुद्दे, हे सगळे प्रश्न सगळेच्या सगळे सोडवल्याशिवाय हा राजेशकुमार शिर्के स्वस्थ बसणार नाही.
विधानसभेनंतर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती पण तुम्ही लढवणार आहेत का?
आता सध्या आपण विधानसभेचाच विचार घेतलेला आहे, बरोबर आहे.
अच्छा.
जनतेने साथ दिल्यानंतर पुढे जेवढे राजकीय इलेक्शन्स येणार त्या संदर्भात आपण आमची सगळी कोर कमिटी बसेल, त्या संदर्भात एकत्रित विचारविनिमय मांडला जाईल आणि त्या त्या वेळेला इले आलेल्या निवडणुकीसंदर्भात योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
ओके.